एक विशाल महाल, सोन्याने मढलेला. त्या महालात होता एक पक्षी, लहानसा, रंगीत. त्या पक्षाला कशाचीही कमी नव्हती. खायला, प्यायला, खेळायला सगळं. पण तरीही तो खूप उदास होता. पण तरीही तो आकाशाकडे पाहतच राहायचा. एक दिवस राजा त्याच्या जवळ येतो आणि विचारतो, तुझ्याकडे तर सगळं आहे, तरी तू उदास का? तुला काय हवं आहे? पक्षी म्हणतो, मोकळं आकाश. राजा थांबतो. तो गोंधळतो, पण शांत राहतो. एका शांत रात्र पिंजरा चुकून उघडा राहतो. पक्षी थरथरत्या पंखांनी उडण्याचा प्रयत्न करतो, पण उडू शकत नाही. पक्षी, सुखसोयींनी माझी उडायची ताकदच हिरावून घेतली. आणि तो दुःखी होऊन शांत एका जागी उभा राहतो. राजा पिंजरा उघडा पाहतो आणि आश्चर्याने पक्षाकडे पाहतो. पिंजरा उघडा होता, तरी तू उडलास नाहीस. पक्षी खाली पाहत, आवाज थरथरत, उडायला विसरलो मी. राजा शांत होतो. त्याच्या डोळ्यांत अपराधाची वेदना भरते. राजा पिंजरा पूर्ण उघडतो, पक्षीकडे प्रेमाने पाहतो. राजा, जा, तुझा आकाश परत जिंक. पक्षी थोडा थरथरतो, मग हळूच पंख पसरवतो आणि आकाशाकडे उडतो. पुन्हा भेटू माझ्या राजा. राजाच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू. उंच उडणारा पक्षी आणि मुक्त स्वप्न. गोष्ट आवडली असेल तर एक छोटंसं Like करा, तुमच्या मित्रांसोबत Share करा आणि अशाच आणखी सुंदर कथांसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. Thank you.